या बातमीचे प्रायोजक आहेत Alandkar royal kids zone, shop number चार, राहत सेंटर, पार्क सिद्धेश्वर पेठ, सोलापूर.
महिला डॉक्टरच्या आत्महत्येने मोहोळमध्ये खळबळ, पंख्याला घेतला गळफास. राहत्या घरामध्ये महिला डॉक्टरांनी पंख्याच्या छताला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना एक सप्टेंबर रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास मोहोळ इथं घडली. डॉक्टर रश्मी संतोष बिराजदार असं त्या आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहोळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील मोहोळ मल्टीस्पेशालिटी हे तीन मजली हॉस्पिटल आहे. हॉस्पिटलच्या वज- वरच्या मजल्यावर महिला doctor Rashmi Birajdar B A M S या पती व दोन मुलांसमवेत राहतात. दिनांक एक सप्टेंबर रोजी सकाळी पती संतोष बिराजदार हे स्वतःच्या दुकानामध्ये काम करण्यासाठी गेले असता दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या सद्दाम कादर मकानदार याने संतोष बिराजदार यांना फोन करून कळवले की घरामध्ये मॅडमनं गळफास घेतलाय. नवऱ्याने घरी येऊन खिडकीतून पाहिले असता पत्नी रश्मी हिनं घरामध्ये घराच्या छताच्या पंख्याला साडीनं गळफास घेतलेला दिसून आला. याबाबत मोहोळ पोलिसांना कळवण्यात आलंय. पोलिसांनी ग्रामीण रुग्णालय इथे दाखल केले असता तिथे डॉक्टरांनी तपासून मयत झाल्याचे घोषित केले. याबाबत मोहोळ पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.